नमस्कार, मी दादासाहेब थोरात. आजपासून 10 वर्षापूर्वी म्हणजेच 2014 साली 8 ऑगस्ट 2014 साली इंदापूर तालुक्यातील भिगवण या ठिकाणी शायफेक आंदोलन घडलं होतं आणि हे शायफेक आंदोलन हर्षवर्धन पाटील यांच्या चेहऱ्यावरती ही शायफेक झालेली होती. या आंदोलनामध्ये धनगर समाजानं STमध्ये समावेश व्हावा यासाठी मोठ्या प्रमाणात 2014 साली बारामतीमध्ये आंदोलन केलं आणि या आंदोलनाने उग्र असं स्वरूप धारण केलं होतं आणि याचाच भागमधून भिगवणमध्ये शायफेक प्रकरण घडलं होतं आणि या प्रकरणामध्ये मी देखील एक गुन्हेगार म्हणून भिगवण पोलिसांनी माझं देखील नाव या गुन्ह्यामध्ये समाविष्ट केलं होतं. हे प्रकरण अद्यापही न्यायप्रविष्ट आहे आणि आज आपणास आठवण करून देण्याचं कारणच हे आहे की 2014 सालापासून आज 10 वर्ष पूर्ण झाले या प्रकरणाला. 2024पर्यंत 10 वर्षात यातील आरोपी मात्र न्यायालयीन प्रक्रियेमध्ये भरले जातात इथं, मात्र याचा राजकीय फायदा अनेकांना झाला. यामध्ये एक नाव सांगावं असं मुद्दाम वाटतं की पूर्ण राज्यभर जरी आंदोलन चालू असलं तरी इंदापूर तालुक्यामध्ये धनगर समाज हा अतिशय मोठ्या संख्येनं असल्यामुळं आणि अस्मिता असल्यामुळं या समाजानं या आरक्षणाच्या शाईफेकीमध्ये घडलेल्या प्रकरणामुळे किंवा माझ्यासारख्या पत्रकाराला या गुन्ह्यामध्ये समाविष्ट केल्यामुळे अतिशय त्वेषानं मतदान केलं आणि या मतदानाचा फायदा हे आदरणीय दत्तात्रय भरणे यांना झाल्याचं निश्चितच पाहायला मिळतं. आणि याचा फायदा आता ते 5 वर्ष सत्तेत आल्यानंतर 5 वर्ष त्यांनी देखील काही कामं केली आणि पुढच्या 5 वर्षात देखील ते निवडून आले. म्हणजे कोणत्या तरी कारणानं त्यांना विधानसभेचा दरवाजा उघडा झाला आणि ते कारण होतं की शाईफेक प्रकरण, अतिशय गाजलेलं हे प्रकरण होतं. आणि मला सांगावं असं वाटतं की या शाईफेकीनंतर राज्यात किंवा देशात अनेक ठिकाणी शाईफेकी झाल्या आणि त्या शाईफेकीला आंदोलनाचं स्वरूप आलं किंवा अनेक ठिकाणी निषेध व्यक्त करताना बरीच लोक ही शाईफेक करतात. म्हणजे अतिशय साध्या पद्धतीचं आंदोलन आहे हे, मात्र अतिशय तीव्र असं वाटतं, खूप मोठा समोरच्याचा निषेध केलाय अशा पद्धतीनं ही शाईफेकीचं आंदोलन हे वाढीस लागलं. या 2014 सालापासून या 10 वर्षात अनेक घडामोडी घडल्या, त्यात माझ्या जीवनात देखील अनेक घडामोडी घडल्या, अनेक स्थित्यंतर आली. मी पत्रकार असताना देखील या प्रकरणामध्ये माझं नाव आल्यामुळं माझी पत्रकारिता गेली. लोकमतला मी यावेळी काम करत होतो, तसा 20-22 वर्षांचा माझा पत्रकारितेचा अनुभव आहे. मात्र लोकमतला काम करत असल्यामुळं आदरणीय राजेंद्र दर्डा आणि इतर दर्डा फॅमिली हे देखील काँग्रेसचं काम करत होते आणि ज्यांच्यावरती शाईफेक झाली होती ते हर्षवर्धन पाटील देखील काँग्रेसचे होते आणि यामुळं मला लोकमतमधून थांबवण्यात आलं. त्यावेळी मी ते काम माझं काम थांबवण्यात आल्यामुळं मी ते काम थांबलो. माझ्या देखील करिअरला मोठ्या प्रमाणात धक्का बसला होता. काय करावं असा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र मी अतिशय धाडसी वृत्तीचा असल्यामुळं मी थांबणारा माणूस नव्हतो. मी पुन्हा पत्रकारिता केलं, पुन्हा पत्रकारितेमध्ये गेलो. त्याच्या पुढं 7 वर्ष मी पत्रकारिता केली, सॅटेलाईट चॅनलला पत्रकारिता केली. चांगल्या पद्धतीची पत्रकारिता केल्यानंतर मी आता मात्र राजकीय प्रवेश केला आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आता मी पुणे जिल्ह्याचा प्रवक्ता म्हणून पक्षाचं काम करतोय. प्रत्येक 10 वर्षाच्या कालावधीमध्ये स्वतःच्या जीवनामध्ये काहीतरी बदल असावा या उद्देशानेच खरं तर पत्रकारिता मी पूर्ण थांबवलेली नाही. पत्रकार म्हणूनच माझा शेवट होईल हे निश्चित आहे. मात्र स्लो केले आहेत, थोड्या प्रमाणामध्ये चालू ठेवलेले आहे आणि भविष्यामध्ये देखील ही पत्रकारिता माझी चालू राहील. पण शाईफेकीच्या निमित्तानं माझी थांबलेली पत्रकारिता ही पुन्हा सुरू झाली आणि आता माझ्या स्वतःच्या इच्छेखातर ही पत्रकारिता मी स्लो केलेली आहे. मला शाईफेकीची आठवण करून देण्याचं कारणच हे आहे की या प्रकरणाला 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि धनगर आंदोलनामध्ये अनेक युवकांना याचा फटका बसलेला आहे. अनेक युवक हे बेरोजगार झालेले आहेत. मात्र धनगर आंदोलनाचा फायदा अतिशय कमी लोकांना, म्हणजे 4-5 लोकांना ज्यांना राजकीय फायदा निश्चित झाला पाहिजे असं माझं मत आहे की आंदोलनामुळे जर नेते तयार झाले तर अतिशय चांगली गोष्ट आहे. मात्र ते देखील 4 ते 5च्या पुढं नावं घ्यावी वाटतात. पडळकरांना त्याचा फायदा झाला, जानकरांना त्याचा फायदा झाला, राम शिंदेंना त्याचा फायदा झाला, असे 4-5 नावांच्या पुढं नावं नाहीत. मात्र लाखो लोक मात्र याचा तोटाच सहन करतात असं मला वाटतं. यामुळं मला माझी विनंती धनगर समाजातील युवकांना, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिक्षण पूर्ण करा, निश्चितच चांगल्या ठिकाणी आपण जाल. आरक्षणच असल्यावर तुम्ही पुढे जाल अशातला अजिबात भाग नाही. तुमचं नॉलेज कुठेही उपयोगी येईल, तुमच्या वैयक्तिक व्यवसायासाठी उपयोगी येईल आणि त्या शिक्षणाचा फायदा होईल. यामुळे शिका, संघटन करा, संघर्ष करा, मात्र राजकीय लोकांच्या अजिबात आश्वासनांना बळी पडू नका. जिथं तुमचा फायदा होईल त्या राजकीय व्यक्तीच्या बरोबर राहा, मात्र जिथं तुमचा तोटा होईल आणि जो तुम्हाला भूलथापांनी बळी पाडतोय अशा व्यक्तीला वेळीच ओळखा, असं देखील मला धनगर समाजाच्या युवकांना सांगावंसं वाटतंय. आणि या आंदोलनाला 10 वर्ष पूर्ण झाल्याचं मी आज या प्रकरणात मी 10 वर्षात कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. मात्र आज 10 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मला मनालाच वाटलं की आपल्या जीवनामध्ये अनेक स्थित्यंतर घडल्यात आणि त्यातील हे एक स्थित्यंतर आहे, तर याबद्दल व्यक्त व्हावं म्हणून मी आज हे आपणासमोर मांडत आहे. धन्यवाद.